आज आपण amravati जिल्ह्यासाठी भूषणावह असं कार्य करणारी आणि त्याची पायलट म्हणून निवड झालेली आहे. त्या अशा अत्यंत अवघड परीक्षेत ती उत्तीर्ण झाली अशी सारा डवरे माझ्यासोबत आहे. सारा, प्रथम तुझं अभिनंदन. तू जी ही परीक्षा उत्तीर्ण झाली या अनुषंगाने आपल्याला इतरही मुलींना काय माहिती देऊ शकेल आणि ही नेमकी परीक्षा काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, ते आपण साराकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव सारजा शशांक डवरे. मी राहणारी amravatiची आहे. माझं मामकुळ आणि गावसुद्धा इथून जवळच आहे, बेलोरा, आणि मामांचं गाव म्हणजे खैरी दोनोडा, achalpur तालुक्यातच येतं. मी सध्या BTech final year मेकॅनिकलमध्ये करत आहे VIT पुणेमधनं आणि मी AFCAT ही एक्झाम क्लिअर केलेली आहे. AFCAT ही air force common admission taste असते, जी इंडियन एअरफोर्स द्वारे कंडक्ट केली जाते आणि त्यात जवळपास 10 लाख विद्यार्थी बसतात आणि त्यातनं जे लोक क्लिअर झाले ते समोर जाऊन SSB interview देतात. SSB इंटरव्ह्यूच्या स्टेज 1मध्ये जवळपास 90% लोक हे घरी परत येतात आणि त्यानंतर जी स्टेज 2 असते त्यामध्ये 4 दिवस कंटिन्युअस तुमच्या सायकोलॉजिकल आणि इंटरव्ह्यू या परीक्षा होत राहतात. त्यानंतर मी म्हैसूरवरनं मी रेकमेंड झाली आणि त्यानंतर जानेवारीमध्ये माझे फ्लाईंगसाठी मेडिकल होते. ते मेडिकल खूप कठीण असतात आणि ते क्लिअर केल्यावरती आता 2 मे 2024ला एअरफोर्स अकॅडमी जुलै 2024 कोर्सची मेरिट लिस्ट लागली आहे. त्यात मी पूर्ण भारतातून प्रथम क्रमांकावर आली आहे. त्याचं म्हणजे की एअरफोर्स जॉईन करायचं मला लहानपणीपासूनच माझी इच्छा होती, पण माझ्या आईबाबांनी मला त्यात प्रमोट केलं आणि त्यामुळे मी आज इथे आहे. सोबतच माझा पूर्ण परिवारसुद्धा मला नेहमीच या क्षेत्रात प्रमोट करत राहतात आणि त्यामुळे आज मी हे श्रेय सगळ्यांचं त्यांचंच आहे की मी आज इथे आली आहे. आणि आजच्या मुलींना किंवा मुलांना माझा हा मेसेज की तुम्ही जे करू शकता त्या मागे नका हटू. तुम्ही जे करू शकता ते नेहमी करत राहा. तुमची इच्छा ज्या पण फील्डमध्ये आहे, जे पण तुम्हाला व्हायचं आहे ते मन लावून करा. असं नाही की तुम्ही डॉक्टर झाले पाहिजे किंवा इंजिनियर झाले पाहिजे. मी सुद्धा आता इंजिनियर होईल पुढच्या महिन्यात, पण माझं स्वप्न फक्त इंजिनियर व्हायचं नव्हतं, पण फायटर पायलट बनायचं होतं, जे मी नक्कीच 1.5 वर्षाची ट्रेनिंग केल्यानंतर माझा असा विश्वास आहे की मी नक्कीच बनेल.
तर कुठलीही क्षेत्रात प्रगती करायची असेल आणि ते क्षेत्र निवडायचं असेल त्यासाठी शिकवणी वर्गच आवश्यक आहेत काय हे आपण जाणून घेऊ. कारण की आपण पाहतो की शिकवणी वर्गाचं एवढ्या प्रमाणात प्रस्थ वाढला आहे की प्रत्येक जण शिकवणी वर्गाच्या मार्ग लागला आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी ही शिकवणी महागडे शिकवणी वर्ग निश्चितच परवडणारे नसतात. मात्र या संदर्भात साराचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ.
खरं तर आजकाल शिकवणी वर्ग किंवा कोचिंग क्लासेस किंवा ट्युशन हे फॅड खूप वाढलेलं आहे. प्रत्येकच जण 8वी 9वी 10वीमध्ये प्रवेश केला की ट्युशन लावतात, पण खरं तर मला स्वतःला तरी असं वाटत नाही की याची फारशी गरज आहे. जर तुम्हाला खूपच तुम्ही कोणत्या क्षेत्रात वीक असाल तर ट्युशन लावणे ठीक आहे, पण ट्युशन लावून फक्त आपण स्वतःला एका गोष्टीवर अवलंबून करून घेतो. म्हणजे माझं म्हणणं हेच आहे की जर तुम्ही जास्त पुस्तकं वाचले, जर तुमची लँग्वेजवर तेवढी कमांड असली, जर तुमची सायन्सवर तेवढी कमांड असली, तो अभ्यास तुम्ही घरीसुद्धा करू शकता. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे, यूट्यूब आहे, सर्व साधनं आहेत, तुम्ही घरी स्वतःहून सुद्धा अभ्यास करू शकता. तर मला अशी फारशी ट्युशनची गरज वाटत नाही. आणि मेन म्हणजे की आजकाल ट्युशनचे स्कॅम खूप वाढलेले आहेत. IASमध्ये कोणी टॉप केलं की 3-4 ट्युशन क्लासेस त्यांचे नाव लावून देतात. हे आजकाल बरंच वाढलेलं दिसत आहे. तर यांच्यापासून दूर राहून आपण स्वतःला आणखी कसं मजबूत बनवू शकतो हे आपण स्वतःचं स्वतः घरी करू शकतो. तुम्ही एकांतात बसावीच ही गोष्ट नाही आहे, पण तुम्ही किती मन लावून अभ्यास करता यावर आहे. मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात 10वी 12वी कधीच ट्युशन लावलेले नाही आहे आणि मी ज्या पण एक्झाम क्लिअर केल्या, ती एअरफोर्सची असावी, ती UPSC combined defence सर्व्हिसेसची असावी, आर्मी टेक असावी, नेव्ही टेक असावी, मी आजपर्यंत कधी ट्युशनचा असा यूज घेतलेला नाही आहे. तर मला असं वाटते की स्वतःहून जर आपण मन लावून केलं तर कोणती पण गोष्ट होऊ शकते. मध्ये ऑफिसर म्हणून जर प्रवेश करायचा असेल तर आपल्याला काही नामांकित परीक्षा आहेत, त्या आपल्याला द्याव्या लागतात. त्यातली पहिली म्हणजे UPSCची CDS exam. UPSC combined defence services ही वर्षातनं 2 वेळा UPSC conduct करते आणि ती रिटन एक्झामिनेशन असते. त्यामध्ये मुलं मुली दोघं पण ती परीक्षा देऊ शकतात आणि मुलांना त्यामधनं air force academy, Indian military academy आणि ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी असे 3 अकॅडमीमध्ये प्रवेश मिळतो आणि इंडियन नेव्हल अकॅडमीमध्ये सुद्धा प्रवेश मिळतो. तर मुलींना फक्त ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमध्ये या परीक्षे थ्रू प्रवेश मिळू शकतो. दुसरं म्हणजे जर एअरफोर्समध्ये जायचं असेल मुलींना किंवा मुलांना शॉर्ट सर्व्हिस कमिशनसाठी, तर air force common admission test ही एअरफोर्स कंडक्ट करतात परीक्षा वर्षातनं 2 वेळा कंडक्ट करतात आणि ती एक्झाम क्लिअर केल्यावर आणि हे सोडून मी हे पण बोलले की माझी नेव्ही टेक आणि आर्मी टेकची, तर हे आपल्याला कॉलेजच्या बेसिसवर एक्झाम द्यावी लागते. आपले कॉलेजमध्ये पर्सेंटेज कसे आहे यावरून आपण या परीक्षेसाठी टेक्निकल एंट्रीसाठी क्वालिफाय होतो. तर या परीक्षांचा अभ्यास आपण UPSC CDSचं जे सिलेबस आहे ते आपण आधी पूर्ण अभ्यास करून घ्यायचा. AFCATचा जो आहे तो आधी अभ्यास पूर्ण करून घ्यायचा. तसंच आपली फिजिकल फिटनेससुद्धा आपण प्रॉपर मेंटेन ठेवायची, जसं की रनिंग एक्सरसाइज वगैरे ही रेग्युलर असली पाहिजे. तसंच आपलं जे सायकोलॉजी आपण म्हणतो, ज्याची मेन परीक्षा असते ऑफिसर बनण्यासाठी, ते आपण आपले विचार किती चांगले, किती पॉझिटिव्ह ठेवू शकतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
तर या सगळ्या परीक्षा दिल्यावर आपल्याला SSB interview हा 5 दिवसाचा इंटरव्ह्यू फेस करावा लागतो. याच्यासाठी तयारी नावाची गोष्ट ही आहेच नाही. या फक्त तुम्ही काय आहे, तुम्ही ऑफिसर बनू शकता का, तुमची पर्सनॅलिटी काय आहे, तुमचे विचार किती पॉझिटिव्ह आहे, तुम्ही कोणत्या क्षणी काय डिसिजन घेता यावर हे अवलंबून आहे. तर ही परीक्षा द्यायसाठी तुम्हाला प्रिपरेशनची गरज नाही. तुम्ही गायडन्ससाठी कुठल्या अकॅडमीमध्ये जाऊ शकता, पण पूर्ण तसंच्या तसं म्हणजे तसंच्या तसं SSB इंटरव्ह्यूमध्ये जाऊन बोलणं कधीच कामात येणार नाही, हे माझं तरी ओपिनियन आहे. तर जसं तुम्ही स्वतः आहे, जे तुम्ही सेल्फ आहे, हे जर तिथे दाखवलं तर त्यांना तुम्हाला ओळखण्यात जास्त सोपं जाईल आणि तुम्हाला सिलेक्ट करण्यात सुद्धा जास्त सोपं जाईल.